Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आरक्षण संपवण्याचा काँग्रेसचा मनसुबा, पनवेलमध्ये तीव्र निषेध. भाजप आरक्षणाबाबतीत सकारात्मक, गावोगावी जाऊन प्रचार प्रसार करणार, प्रकाश बिनेदार. परदेशात जाऊन सातत्याने भारताची बदनामी करण्याचा उद्योग लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी करीत आहेत. परदेशात जाऊन मनाला येईल ते बरळणे, बेछूट आरोप करणे लोकप्रतिनिधीला शोभत नाही. मात्र त्यांच्या वक्तव्याने काँग्रेसचा आरक्षणाविरोधी खरा चेहरा उघड केला आहे. भारत हा सामाजिकदृष्ट्या प्रगल्भ झाल्यानंतरही देशातील आरक्षण संपवण्याचा विचार काँग्रेस पक्ष करेल असा विधान असे विधान राहुल गांधी यांनी अमेरिका दौऱ्याच्या दरम्यान वॉशिंग्टनमधील जॉर्ज टाउन विद्यापीठातील विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधताना केले आहे. आरक्षण संपवण्याचा मनसुबा राहुल गांधी यांनी अमेरिकेत व्यक्त केला. त्यामुळे काँग्रेसच्या या आरक्षण विरोधी भूमिकेचा पनवेलमध्ये भाजपच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निषेध आंदोलनास भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.